Ek chukicha nirnay घेतलेला बुडवू शकतो व्यवसायाला. कोणताही व्यवसाय हा प्रगती करण्यासाठी, उन्नती करण्यासाठी सुरू केलेला असतो. त्यानुसार व्यवसायाचा उद्देश ठरवला जातो, त्यासाठी मोठी गुंतवणूक केली जाते, आवश्यक असेल तर कर्ज काढलं जातं, व्यवसाय वृद्धीच्या योजना आखल्या जातात, मोठमोठी स्वप्न बघितली जातात, त्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी प्रचंड परिश्रम देखील केले जातात. तरीही काही वेळेस निर्णय चुकतात. कधी गुंतवणूक चुकीची होते, कधी पार्टनर चुकीचा भेटतो, कधी वेळ चुकीची असते. मग आपण म्हणतो की हे माझ्या नशिबात नाही का? तर खरं कारण फक्त नशीब नसतं, त्याला कारणीभूत असतात तुमचे ग्रह आणि तुमचा निर्णय घेण्याची वेळ. नमस्कार, मी Astroguru Dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे व्यवसायात चुकीचे निर्णय का घेतले जातात. कित्येक लोक मोठ्या उत्साहात स्वतःचा व्यवसाय सुरू करतात, खूप मोठी गुंतवणूक त्यासाठी करतात, परिश्रम देखील घेतात, पण तरीही तो व्यवसाय काही महिन्यांमध्ये, काही वर्षामध्ये गुंडाळावा लागतो. कित्येक लोक त्यामुळे कर्जबाजारी होतात, कारण त्यांचे निर्णय चुकलेले असतात. एक चुकीचा निर्णय आपला व्यवसाय बुडवू शकतो. याच विषयावर आज आपण ज्योतिषीय दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. तुम्ही जर व्यावसायिक असाल, नवीन व्यवसाय सुरू करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या समस्येवर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी काही उपाय सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन अवश्य ऑन करा. मी तुम्हाला अशाच एका जातकाची खरीखुरी कथा सांगणार आहे. सोबतच चुकीचे निर्णय, विशेषतः व्यवसायातील चुकीचे निर्णय टाळण्यासाठी 5 महत्त्वपूर्ण उपाय देखील सांगणार आहे. सर्वप्रथम एक काम करा, स्वतःला काही प्रश्न विचारा. गेल्या 2-3 वर्षात तुमचे निर्णय सातत्याने चुकले आहेत का? नफा कमी, नुकसान जास्त झालेलं आहे का? तिसरा प्रश्न, टीमवर विश्वास ठेवून तुम्ही मागे पडलात का? चौथा प्रश्न, अचानक अनपेक्षितपणे खर्च वाढले का? आणि पार्टनरकडून तुम्हाला फसवणुकीचा अनुभव आला का? यापैकी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर जर हो असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणणार आहे. तसंच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही उपाय देखील देणार आहे. माझ्याकडे एकदा एक 40चे गृहस्थ आले. त्यांच्या कपड्यांचा खूप मोठा व्यवसाय होता, घर व्यवस्थित होतं, कुटुंब देखील छान होतं, पैसा स्थिर होता. मात्र त्यांच्या चेहऱ्यावर एक जडपण दिसत होतं. ते मला म्हणाले, मॅडम, मी स्वतःला पूर्ण उद्ध्वस्त करून बसलो आहे.
मी त्यावर काहीच बोलले नाही. आधी शांतपणे त्यांच्या कुंडलीचा अभ्यास करत होते. त्यात मला 3 गोष्टी स्पष्ट दिसत होत्या. ते म्हणजे राहू, ज्यामुळे अति आत्मविश्वासाचा भ्रम त्यांच्यात निर्माण झाला. त्यानंतर बुध ग्रह, ज्याने चुकीची माहिती दिली किंवा चुकीचा पार्टनर त्यांना मिळाला असावा. तसंच शनी, ज्यामुळे निर्णय घेण्यात विलंब झाला आणि त्याचे भयंकर मोठे परिणाम घडून आले. हे सर्व बघितल्यावर मी त्यांना विचारलं की काय घडलं आहे. ते म्हणाले की माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय चुकला. मी माझ्या सल्लागारावर पूर्ण विश्वास टाकला, त्याचं ऐकून एकाशी पार्टनरशिप केली आणि पार्टनरवर देखील विश्वास ठेवला. त्यांच्या पत्रिकेत राहूची जी स्थिती होती त्याचा हा प्रभाव असावा. पार्टनरच्या विश्वासावर त्यांनी 40 लाखाची गुंतवणूक केली, मात्र एक दिवस पार्टनर धोका देऊन गायब झाला. व्यवसाय कोसळला. इथे दुर्बल बुधाने देखील कार्य केलं होतं. दुर्बल बुधामुळे त्यांनी पार्टनरला योग्य पद्धतीने तपासलं नाही, त्याला ते ओळखू शकले नाही. साडेसातीचा त्रासदायक तिसरा टप्पा त्यांना सुरू होता. तो काळ व्यवसायाच्या विस्तारासाठी, नवीन गुंतवणुकीसाठी योग्य नव्हता. परंतु राहूमुळे त्यांना अतिउत्साह, आत्मविश्वास वाढलेला होता. आपण मोठं काम करू, मोठं नाव कमवू याचा आत्मविश्वास त्यांना होता आणि तीच मोठी चूक झाली. त्यांनी अजून एक चुकीचा निर्णय घेतला. नवीन मशीन विकत आणले, नवीन कर्मचारी भरती केले, मोठं गोदाम घेतलं आणि एका वर्षात 27 लाखांवर कर्ज पोचलं. परिणामी कुटुंबाचे दागिने तारण ठेवावे लागले. त्यांच्या पत्रिकेत चंद्र देखील कमजोर दिसत होता, ज्यामुळे ते नाही म्हणू शकत नव्हते. योग्य वेळी नाही म्हणणं देखील आवश्यक असतं. नातेवाईक, मित्र, ओळखीचे अशा सर्वांना त्यांनी नोकरी दिली. एकीकडे काम कमी आणि दुसरीकडे खर्च जास्त असा विषय तिथे सुरू झाला. ही परिस्थिती जेव्हा मी त्यांना समजून सांगितली तेव्हा ते म्हणाले, ग्रहांनी नव्हे तर माझ्या स्वतःच्या निर्णयांनीच मी माझं नुकसान करून घेतलंय. मी जर हे ग्रह तेव्हा ओळखले असते की जे मला इशारा, संकेत देत होते, तर एवढं माझं नुकसान झालं नसतं. यावर उपाय करताना मी त्यांना 3 महत्त्वाचे नियम सांगितले. त्यातील पहिला नियम, कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी किमान तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घ्या. व्यवसायाच्या विस्ताराचा विषय असेल तर घाईगर्दीत निर्णय घेऊ नका, थोडा वेळ जाऊ द्या. कधी कधी ग्रहस्थिती बदलली की आपली मनस्थिती देखील बदलते, त्यातून आपण योग्य निर्णयाकडे जायला लागतो. व्यवसाय जर चंद्राशी संबंधित असेल तर 2.25 दिवसातही बदल घडून येतो, कारण ज्योतिष नियमानुसार चंद्र दर 2.25 दिवसांनी राशी परिवर्तन करत असतो. त्यानंतर व्यवसाय जर रवीशी संबंधित असेल तर एका महिन्यात बदल होतो. बुध, शुक्र या ग्रहांशी संबंधित व्यवसाय असेल तर तितका वेळ आपण थांबू शकतो.
यानंतर पुढील महत्त्वाचा नियम म्हणजे कुटुंबातील किंवा ओळखीच्या लोकांना नोकरी देताना इमोशनली विचार करू नका. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी त्यांना सांगितली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी त्यांना सांगितली की पुढील किमान 7 महिने तरी व्यवसाय विस्ताराचा किंवा नवीन गुंतवणुकीचा विचार करू नका. त्यांनी ते ऐकलं. त्यानंतर जवळपास 1.5 वर्षांनी ते माझ्याकडे पुन्हा आले. 1.5 वर्षात त्यांचा व्यवसाय स्थिर झालेला होता, कर्ज कमी झालेलं होतं. तेव्हा ते मला असं म्हणाले की मी फक्त ग्रहांवर नाही तर ग्रह जे आपल्याला सूचित करीत असतात त्यावर विश्वास ठेवायला शिकलो. मी सांगितलेले नियम त्यांनी लिहून ठेवलेले होते. त्या नियमांमध्ये त्यांनी लिहिलेलं होतं की कोणतीही गुंतवणूक करताना किमान 72 तास थांबा, कारण 72 तासांमध्ये ग्रह परावर्तित झालेले असतात, त्यानुसार विचार देखील बदलतात. दुसरा नियम त्यांनी लिहिलेला होता की 3 तज्ज्ञ मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. त्यातही त्यांनी पुढे असं लिहिलं होतं, एक आर्थिक सल्लागार, एक उद्योगातील वरिष्ठ व्यक्तिमत्व आणि स्वतःचं प्रॅक्टिकल गणित. या 3 गोष्टी केल्याशिवाय 1 रुपयाही गुंतवू नये, हा नियम त्यांनी लिहिला होता. तिसरा नियम त्यांनी लिहिला होता की शनीच्या शुभ गोचर अवस्थेत किंवा दशेत एखादा निर्णय घ्यावा. त्यानंतर चौथा नियम लिहिला होता की इमोशनली कोणताच निर्णय घ्यायचा नाही. नातेवाईक मित्रांना आपल्याकडे नोकरी द्यायची नाही, द्यायचीच असेल तर त्यांच्या क्वालिफिकेशननुसार नोकरी द्यायची, रिलेशनशिपप्रमाणे नाही. पाचवा नियम त्यांनी लिहिला की महत्त्वाची सर्व कागदपत्र एकदा नव्हे तर दोनदा व्यवस्थित तपासून घ्यायची. ते बुधग्रहासाठी आवश्यक होतं. थोडक्यात सांगायचं झाल्यास राहू सांगतो आकर्षणावर नव्हे तर वस्तुस्थितीवर विश्वास ठेवा. बुध सांगतो की माहिती अचूक असेल तर पैसा सुरक्षित राहतो. शनिदेव आपल्याला सांगतात की तू तयार असशील तर मी दरवाजा उघडेल. मंगळ ग्रह सांगतो भावना बाजूला ठेवा, लॉजिक पुढे करा. चंद्र आपल्याला सांगतो मन शांत असेल तर दिशा स्वच्छ दिसते. थोडक्यात सांगायचं झाल्यास बुध हा व्यवसाय व्यापाराचा कारक असल्यामुळे तो चालतो बुध ग्रहावर, व्यवसाय वाढतो मंगळ ग्रहावर, व्यवसाय स्थिर होतो शनिदेवांच्या मार्गदर्शनावर, व्यवसाय टिकतो तो चंद्राच्या अंमलबजावणीवर. या पद्धतीने तुम्ही जर ग्रहांना समजून घेतलं तर तुमचे निर्णय बदलतील. निर्णय बदलला की व्यवसाय नक्कीच बदलेल आणि तुमची प्रगती घडून येईल. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. यासारखे तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.